नमस्कार, मी मोहिनी जाधव, आपले बदलापूरमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. दोन दिवसांपूर्वीच पुण्यातील स्वारगेट येथील बस स्थानकात एका तरुणीवर लैंगिक अत्याचार झाल्याची घटना ताजी असतानाच महाराष्ट्र राज्यात जी कोणती बस डेपो आहेत, बस स्थानके आहेत, तिथली काय अवस्था आहे या संदर्भात आता मोठे प्रश्न उपस्थित होताना दिसतात. आणि त्याच पार्श्वभूमीवर गेल्या अनेक वर्षांपासून, गेल्या पंचवीस वर्षांपासून दुरावस्थेत असलेलं बदलापूर शहरातलं बस स्थानक हे आता कुठेतरी मुख्य याच्यावरती आलेलं आहे. आपण बघतोय, मी आता बदलापूरच्या या बस स्थानकाच्या ठिकाणी आहे आणि या बस स्थानकाची जी अवस्था आहे ती अगदी उकिरड्यासारखी झालेली आहे. या ठिकाणी बस स्थानक आपण या ठिकाणी रोजचे या जवळपासच्या गावांमध्ये, त्याचबरोबर आता उल्हासनगर या परिसरात, कल्याण परिसरात जाणाऱ्या बसेस सुद्धा इथून सुरू झालेल्या आहेत. त्यामुळे येथील प्रवाशांची संख्या वाढलेली आहे. मात्र बस स्थानकाची जी स्थिती आहे ती जैसे थेच आहे. सध्याची परिस्थिती जर बघितली तर ती इतकी भयावह आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी उकिरड्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे, प्रचंड घाण. आणि या ठिकाणी बघतोय आपण ही जी दुरावस्था झालेली आहे, प्रचंड घाणीचं साम्राज्य या ठिकाणी पसरलेलं आहे. कुठल्याही प्रकारची स्वच्छता या बस डेपोमध्ये केली जात नाही. या ठिकाणची अवस्था जर आपण पाहिली तर नाकाला रुमाल बांधून बसावं लागतं या परिसरात. काही मोजक्या ठिकाणी पंख्यांची व्यवस्था आहे, हवेशीर सुद्धा नाहीये. फक्त एकच पंखा या आपण बघतोय संपूर्ण ह्याच्यामध्ये बस डेपोच्या परिसरामध्ये एकच पंखा आपल्याला दिसतोय, बाकी कुठेच तुम्हाला पंखा. आणि त्या व्यतिरिक्त सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी कुठल्याही प्रकारे लाईटची सुविधा नाहीये. अगदी सकाळपासून रात्रीपर्यंत अनेक प्रवासी या ठिकाणी प्रवास करत असतात, मात्र या ठिकाणी कुठल्याही प्रकारे लाईटची व्यवस्था नाहीये. त्याचबरोबर आपण बघतोय घाणीचं साम्राज्य जे आहे ते मोठ्या प्रमाणात आहे. अनेक प्रवासी या ठिकाणी प्रवास करत असतात. इथून मुरबाड या परिसरात, बारवी डॅम या परिसरात, त्याचबरोबर आता उल्हासनगर, कल्याण या परिसरात जाणाऱ्या बसेस इथून सोडल्या जातात. ज्या एस टी आहेत, एस टी महामंडळ च्या एस टी ज्या सोडल्या जातात मुरबाड या परिसरात, त्या देखील आहेत. अशी जी संख्या आहे ती जवळपास रोज या बस डेपोतून पन्नास ते साठ बसेस रोजच्या सुटत आहेत. आणि त्याचबरोबर उल्हासनगर, कल्याण या महानगरपालिकेच्या ज्या एसी बसेस आहेत त्या देखील इथून सोडल्या जातात. मात्र बसमध्ये प्रवास करणं हे बसचा प्रवास जो आहे तो चांगला होतोय, मात्र ज्या बस स्थानकात बसची वाट बघावी लागते त्या बस स्थानकाची आपण ही जी दुरावस्था बघतोय, ही जी अवस्था बघतोय ही अत्यंत दयनीय आहे. आणि या ठिकाणी अनेक असे प्रवासी प्रवास करत असताना दिसतात. आता दुपारचे बारा वाजत आलेले आहेत, साडेबारा झालेले आहेत आणि यावेळेला अनेक प्रवासी या ठिकाणी प्रवास करण्यासाठी येतील. या तुम्ही
मी इथेच अंबरनाथला आहे.
हा, तुम्ही इथून रोज येत म्हणजे इथून गाडी वगैरे पकडता, प्रवास करता?
मी इथून प्रवास नाही करत, पण मी संदेशवाहक असल्यामुळं अनेक ठिकाणचा माझा संबंध येतो.
हा,
मुरबाडला गेले गेले तीच परिस्थिती आहे, भिवंडीला गेले तीच परिस्थिती आहे. मग सुव्यवस्था कधी चालणार आमच्या महाराष्ट्राची?
बरोबर.
कोट्यावधी पैसे खर्च होतो कुठं? शिवाजी बाबाचा महाराष्ट्र, शूरवीरांचा महाराष्ट्र, त्यांचा फोटो उभा करून त्यांच्या देखत धुतला. ग्रामीण भागात अजून आमच्या एकोणीसशे सत्तेचाळीस साली स्वातंत्र्य मिळालं, ग्रामीण भागात अजून पायाला चपला मिळत नाही. मी कार्यकर्ता आहे, समाजसेवक आहे, मला काही वेळेला घेऊन द्यावा लागतात. मी रिटायरमेंट आहे, अजून अंगाला कपडे मिळत नाही.
बापरे.
स्वतंत्र केव्हा झालंय? हे बाजार आहे, जुने कपडे घेऊन वापरतात. आज मुरबाड तालुक्यात शहापूर तालुका अंध आहे, पंगू आहेत, निराधार आहेत, यांची यादी माझ्याकडे आहे. त्यांना चोळी लुगडं दिवस कार्याला सुद्धा मदत करीन मी, कारण गाडगे बाबांच्या आश्रममध्ये फुकट शिकलो, फुकट नोकरी लागली.
पण काका, ही जी बदलापूरच्या बस स्थानकाची दुरावस्था बघताय, काय वाटतंय, किती त्रासदायक आहे? आणि पुण्याला आत्ताच
आताच भिंतीला जाऊन बघलो तर तोंडाला रुमाल धरावा लागलं. अरे बाबा, सुव्यवस्था ही कधी, किती गलिच्छ आहे ते. आणि हे कर्मचारी तरी कसे दिवस काढतात? भाकरी खाऊशे वाटत नाही तिथं, इतकी दुर्गंधी येते. महामंडळ करतोय काय? महामंडळ, इलेक्ट्रिसिटी बोर्ड महामंडळ, औद्योगिक विकास महामंडळ साफ वाटोळं लावलेलं आहे. कारण मी निरीक्षण परीक्षण करतो, महाराष्ट्रातल्या मातीतला आहे, शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, साधू संतांचा, शूरवीरांचा महाराष्ट्र आहे. फुकट नाही मिळाला. किती कितीतरी जणांनी दुःख सायास भोगले, सगळ्यांना माहिती आहे. आज अन्याय, अत्याचार, दुराचार, गरिबी, बी ए झाले
पुण्यात पुण्यात माहितीये का काका, का दोन दिवसांपूर्वी एका तरुणीवर लैंगिक अत्याचार झालेला आहे बस स्थानकात, स्वारगेट या बस स्थानकात. आणि ती परिस्थिती असताना आपल्या बदलापूर स्थानकाची जर परिस्थिती पाहिली तर महिला सुरक्षित वाटतायत का तुम्हाला?
बिलकुल नाही. ज्या आमदाराचं गाव आहे, दोन वर्षाच्या घडामोडी बलात्काराचा तुम्ही सर्वे करा. आमदार साहेबांच्या गावची ही स्थिती आहे, मंत्र्यांच्या गावची स्थिती आहे, तर महाराष्ट्र सुखी होईल ना केव्हा? स्वतंत्र माता भगिनींना मिळणार केव्हा केव्हा? मी माळकरी आहे, धार्मिक आहे, पाचवीच्या मुलीला सुद्धा पाया पडतो. अशीच आमची आई असती. ब्लॉक इथे राहायला कामगार हॉस्पिटल होता. पंधरा सोळा वर्षाच्या मुली कुणबी समाजाच्या माझ्या रूमवर येऊन राहून गेलेत. आता तो तालुका बाबा बाबा म्हणतो, ही माझी रिटायरमेंटची कमाई. पण आपण घर पाहिजे. अजून मी लहान मुली दिसो, बाली दिसो, पाया पडतो. माझ्या शिवाजी बाबा पडले ना, मग मी कोण मोठा लागून गेलो.
या बस स्थानकासाठी दोन कोटी रुपये सरकारने मंजूर केलेले आहेत, मात्र आता अजूनही हीच परिस्थिती आहे, अजूनही या सुधारणा झालेली नाही.
मंजूर होतोय, सगळं मंजूर होतोय, पण तिकडून पैसे येतात कुठं? दोन दोन वर्ष झाले अजून घरकुलाचे हप्ते नाही मंजूर करून घरं बांधून ठेवलेले आहेत, उदर सामान घेतलेले आहे. त्यांचे आई आई बाई बाई होते, दोन शब्द ऐकावं लागतात, उद्या सोडून मोकळे होतात. आपल्या कलेक्टर साहेबाला सुद्धा सांगितलं आहे, साहेब किन्हवलीला तुम्ही शहापूरमध्ये आले, किन्हवलीला नवीन योजनांची माहिती देण्यासाठी गट निर्माण केलेत आणि पहिल्या ज्या योजना आहेत त्याच आमच्या हिताच्या फायद्याच्या आहेत, त्या प्रभावीपणे राबवा ना. पेशा योजनेचं वाटवलं, अंत्योदय योजनेचं वाटवलं, अमृतहार योजनेचं वाटवलं, जलधारा याचं वाटवलं लागलंय, मग सुव्यवस्था आहे कुठे ना? आजच्या दिन केव्हा यायचे? हे फक्त कागदावर यांचे आहेत. आज बी एस झालेली पोरं कातकरी समाजाची वीट भट्टीवर जातात. बी ए कुठे नोकऱ्या, कुठे उद्योगधंदे आहेत? साप वाटवलं लागलं आहे बाबा. निरक्षर माणूस झोपत नाही. समाजासाठी कातकरी समाज किती अन्याय अत्याचार होतोय. धानिवला जाऊन बघा, खून जिरवला, साक्षी असून सोडलं.
पण काका, आता ह्या बदलापूर बस स्थानकाची आपण माहिती घेतोय, तर बदलापूर बस स्थानकात सुधारणा करणं किती गरजेचं आहे आणि एक सामान्य नागरिक म्हणून, प्रवासी म्हणून काय मागणी करताय?
आई तुम्ही आपण ओरडून काही होणार नाही. सरकारी यंत्रणा ग्रामपंचायतीपासून तर दिल्लीपर्यंत खिळखिळीत झालेली आहे. आकाश फाटलेलं आहे, तुम्ही हे लावणार कुठे? आणि हे जरी तुम्ही जास्त जर यांच्या मागे लागले हातपाय धुवून तर तुम्ही सुद्धा अडचणीत येणार आहे.
ठिगळ लावणार.
नामदेव शेलार आमचे बातमीदार धडधडीत बातम्या देणारे, शेवटी त्याला त्यांच्या रूमला डबल कुलूप लावायला लागले, डबल दरवाजा. कलियुगामध्ये कष्ट करणारा, नीतीने वागणारा, सत्याने जगणारा याला अत्यंत त्रास आहे.
खूप खूप अगदी म्हणजे म्हणतो ना आपण, एक दैवी सत्य जे आहे ते या बाबांनी म्हटलेलं आहे. कुठेतरी ही सत्य परिस्थिती आहे, सत्य परिस्थितीवर आधारित ते बोलत आहेत की बस सगळीकडेच ही परिस्थिती आहे. अगदी ग्रामपंचायतीपासून दिल्लीपर्यंत हीच परिस्थिती बघायला मिळते. यात कधी सुधारणा होणार? जिथं आपण म्हणतो काही दिवसांपूर्वी शिवकालीन बदलापूर असं नाव देण्याचा दर्जा देण्यात च्या बातम्या केल्या जात होत्या, मात्र या शिवकालीन बदलापूरची जी दुरावस्था आहे, बस डेपोची जी दुरावस्था आहे ती बघण्या बघायला पण कठीण जाईल इतकी आहे. आपण या ठिकाणी बघतोय ह्या बदलापूर बदलापूर बस स्थानकाच्या अगदी पाठीमागच्या बाजूला ही प्रचंड घाण आहे आणि त्याचबरोबर आपण बघतोय दारूच्या मद मद्याच्या बाटल्या पडलेल्या आहेत, बाटल्यांचा खच आहे, इथे प्रचंड घाण आहे, प्रचंड दुर्गंधी आहे. आणि त्याच बाजूला डावीकडच्या बाजूला महिलांसाठी शौचालय आहे, प्रसाधनगृह आहे, ज्या ठिकाणी या घाणीतून त्या महिला जाणार कशा? या ठिकाणी रात्रीच्या वेळेत कुठल्याही प्रकारच्या लाईटची सुविधा नसते आणि अशा स्थितीत महिला त्या ठिकाणी जाणार कशा, असा मोठा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. महिला सुरक्षित आहेत का? पुण्यात जी काही घटना घडली त्यानंतर बदलापुरात ही घटना घडणार नाही हे कशावरून, असे प्रश्न उपस्थित होत आहेत या ठिकाणी. साहेब, सर, हो सर, इथून किती बसेस जातात दिवसा रोज? नाही नाही बस किती जातात तेवढी फक्त माहिती द्या.
एकोणपन्नास.
एकोणपन्नास म्हणजे मुरबाडला किती जातात त्यापैकी?
मुरबाडला अठरा.
किती प्रवासी असतात रोज प्रवास करताना?
प्रवास कमीत कमी तीस चाळीस तरी असतात.
मग या ठिकाणी एवढी दुरवस्था आहे, प्रचंड घाणीचं साम्राज्य आहे.
हे आता संपूर्ण टोटल आता सुटणार आहे, कारण तीन हां तीन क करोड त्याला पाच
हम्म. पण ते कधी होणार?
झालेत ना.
होणार कधी काम सुरू?
होणार ते काय, ते शेवटी सगळं
म्हणजे तोपर्यंत लोकांनी घाणीत बसायचं का प्रवाशांनी? इथे स्वच्छताच नाहीये, झाडू देखील मारला जात नाहीये. का असं होतंय?
ते झाडू मारायला डी कर्मचारी डी कर्मचारी नाही आम्ही.
नाहीये, डी कर्मचारी नाहीये तुमच्याकडे. म्हणजे या प्रचंड घाणीच्या ह्याच्यात तुम्ही देखील बसता रोज.
ते मी झाडू मारतो,
अरे मग तुम्हाला देखील याचा त्रास होतो ना, मग तुम्ही वरिष्ठांकडे तक्रार नाही का करत?
तक्रार करतो ना, पण ते ते सांगतात आमचे तिकडं पाठवून द्या तुम्हाला.
मग ते काहीच नाही लक्ष देत. ही परिस्थिती आहे या ठिकाणी. हे व्यवस्थापक आहेत, या ठिकाणची व्यवस्था पाहत असतात. मात्र या ठिकाणी त्यांनी दिलेलं उत्तर जे आहे ते अगदी सरकारी कर्मचाऱ्याला शोभेल असंच उत्तर आहे, असं समर्पक उत्तर त्यांच्याकडून देण्यात आलेलं आहे. काका, तुम्ही कुठे प्रवास करणार आहात?
आम्ही मुरबाडला जायचं.
मुरबाडला. तुम्ही या ठिकाणी नेहमी प्रवास करता का? इथली जी दुरावस्था बघता, इथे जी घाण पसरलेली आहे, किती त्रास होतो याचा?
आहे ना त्रास आहे, पण ते काय कोणी करत नाही. आपण किती वरडलं तरी ते मनावर घेतच नाही.
तुम्ही कुठे जाणार आहे बाबा? बारवी डॅमला. इथे एवढी घाण असते, या घाणीत आपल्याला बसावं लागतं, पंखा नाहीये, काही नाहीये, सोय नाहीये, महिलांसाठी शौचालय नाहीये व्यवस्थित. किती त्रास होतो या सगळ्याचा?
हो.
आठ दिवसातून एकदा आला तरी हा त्रासच आहे ना. मग हा त्रास दूर व्हावा म्हणून कधी तक्रार केली यांच्याकडे तुम्ही?